नमस्कार मित्रांनो, ही माझी मुलगी प्रीती, प्रीती साईनाथ भालेराव. आणि हिने एक आता नवीन खेळ, मी सहज बसलेलो होतो घरात, घराच्या बाहेर आलो आणि बघितलं ही एक खेळ खेळत होती. तिला विचारलं मी काय आहे, ती म्हणते माझा खेळ आहे, मला आवडतो. तर तिने एक नवीन तिच्या पद्धतीने एक बालपण कसं असतं हा खेळ तिने दाखवला आहे. तर तिच्याकडून आपण करून घेऊया. तुला कोणी कोणी शिकवलं हा खेळ?
दादा ते करत होते, मी त्यांचं बघून केलं.
त्यांचं बघून केलं. कसं केलं ते? काय काय नेमकं त्या खेळात तुझ्यासोबत?
ते ना दादा त्यांनी ना बॉटल घेतली,
हां, काय केलं?
मग त्यांनी ह्याची दाबली, त्याच्यानंतर ह्याची गालाला लावून घेतली.
हां, करून दाखवशील का तुम्हाला?
हा.
दाखव करून चाल. हं, दुसरी. अरे बापरे, हे तर तुला <laughs> लई वेगळा खेळ आहे तुझा, गमतीशीर खेळ आहे. आता हे करून काय करायचं? चालत जायचं का? हां, मग काय करायचं?
नाही,
हं? काय करायचं त्याचं? हं?
काही नाही,
काहीच नाही. याच्याने काय होतं?
काही नाही, नाही.
मजा येते का? हं? मग
हा, मजा येते.
मजा येते?
हम्म.
कसं खेळायचं? जागोवर चालू.
पप्पा इकडे बघा, मी आता काय खेळ खेळते.
काय बाटल्यांचा का?
हम्म.
कसा? अरे बापरे, हे काय? हं? हे तर लईच नवीन खेळ आणला तू. हं? हं.